तर नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आज एका आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचं निमंत्रण आपल्याला आलेलं आहे आणि आता आपण जातो तिकडेच. ऍक्च्युली वाजलेले आहेत अकरा वाजून गेलेले आहेत, अकराचं मला निमंत्रण होतं. आज आहे गाईचं डोहाळजेवण, जे मी कधी यापूर्वी अटेंड केलेलं नाहीये, बऱ्याच ठिकाणी करतात. तर खेड्यामध्ये गाईला गोमाता मानलं जातं, आई मानलं जातं, कुटुंबातलीच एक व्यक्ती म्हणून तिची काळजी घेतली जाते. आणि जसं आपण कुटुंबामध्ये एखादी महिला प्रेग्नेंट असल्यानंतर तिचं डोहाळजेवण करतो, सागर संगीत, तिथे तसंच गाईचं सुद्धा अगदी सागर संगीत असं डोहाळजेवण होणार आहे आणि त्यासाठी आपण जात आहोत. तर ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत म्हणूनच गायी कत्तलखान्यापर्यंत जाण्यापासून वाचलेल्या आहेत. अजूनही खेड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी गायी पाळल्या जातात, नुसत्या पाळल्याच जात नाहीत तर त्या अगदी कुटुंबातल्या व्यक्तीप्रमाणे त्यांची काळजी घेतली जाते. तर फ्रेंड्स, मला सुद्धा या सगळ्या गोष्टीची खूप उत्सुकता आहे, तर तिथं जाऊन बघूया आपण की नेमकं कशी ओटी भरणी होते. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हीही माझ्यासोबत अनुभवा. चला तर मग आता आपण जातो. ऍक्च्युली आपल्याला वेळ झालेला आहे खूप जाण्यासाठी, आपल्यासाठी वाट बघतायत ते. चला तर
तयार आहे.
तुम्ही लवकर आला नाही.
आधी काय विधी केला का ह्याच्या आधी?
हा, ओटी घातली.
आणि इथे आहे माझी मैत्रीण, जिने मला आमंत्रण दिलं होतं, अश्विनी. ती ओटी भरतीये गाईची. गाईचं नाव गौरी. गौरी तशी खूप शांत आहे, पण आज बऱ्याच दिवसानंतर गोठ्यातून बाहेर आल्यामुळे आणि अचानक इतके नवीन लोक पाहताना ती थोडी घाबरली, म्हणून आम्ही थोड्या अंतरानेच ओटी भरली तिची. देशी गाय दूध किती देते यापेक्षा सुद्धा देशी गाय घरी असणं हीच खूप मोठी भाग्याची गोष्ट म्हणायला लागेल. आणि देशी गाईचं महत्त्व जाणत असताना हल्ली सेलिब्रिटीसुद्धा त्यांच्या त्यांच्या घरी एक एक गाय पाळण्याचा प्रयत्न करताना आपल्याला दिसत आहेत. तर अशा पद्धतीनं एखाद्या गर्भवती महिलेची जशी आपण ओटी भरतो अगदी सेम तशीच ओटी गाईची सुद्धा भरली जाते. आणि हा आईला गारवा सुद्धा आला होता बरं काय, तो आपण पुढे बघणारच आहोत. तर गौरीच्या डोहाळ जेवणामध्ये काय काय तयारी करण्यात आलेली आहे ते आपण इकडे बघूया. इकडे आहे अंबील, चिरमुऱ्याचे लाडू, म्हैसूर पाक, रव्याचे लाडू, बिस्किट, फळं, चिंच, आवळा, संत्री, मोसंबी, केळी, मक्याचे कणीस, आणखीन गारवा होता, कलिंगड आहे. आणि शेवटी कुणीतरी येणार ग, तर कोण येणार याची सुद्धा उत्सुकता आहे. आणि त्यासाठी त्यांनी पेढा आणि बर्फी हे दोन्ही पण ठेवलेलं आहे. ऊस आहे, शिवाय तिचं गोळीची पेंड होती, जिलेबी होती, अजूनही बरंच काही काही आपल्याला इकडे पाहायला मिळत होतं. खूपच सुंदर तयारी केलेली दिसत होती इकडे आपल्याला.
आणि शेवटी तो कार्यक्रम ज्याची सगळ्यांना उत्सुकता होती की कोणीतरी येणार तर कोण येणार.
हा, काय खाते पहिला बघूया. पेढा खाल्ली. पाडा येणार आहे पाडा.
नाही खाल्लं तर
हा पाडा होणार आहे बघा आता.
पेढा खाल्ला पेढा.
हे घे. घाबरायला लागली. हा अगं खा एक तर.
कवा नाही ते बाहेर सोडल्याने एवढी सगळी माणसं बघितल्यावर पडले ती काठी हे करू दे ना.
तिला केळी नकोच आहे, तिला पेढाच पाहिजे. नको म्हणते ती.
काय खातच नाही आता, ती खाणारच नाही.
सोडला नाही ना तिला बाहेर. इतके सगळे पदार्थ आहेत खाण्याला गाईला.
ए, वर
कुठे?
एवढे मेंबर थांबत रांगेत.
तू माग
चला घाला एक एक जण बघूया. माझ्याकडे आवळा आणि चिंच आहे. सगळे घातलं सगळं,
ते इथं काय इथं काय काम आहे?
पण ती काहीच खायला तयार नाही.
नाही लावत मारून आले रानात नाही.
हा तिला सवय नाहीये ना त्यामुळे. म्हणजे तिचा भरपूर व्यायाम करून घेतला तुम्ही आज. ठीक आहे ठीक आहे. <laughs> मालकीन काय गाईची मालकीन. हा चालतंय, गौरीची मालकीन.
आई आई गौरीची आई.
<laughs>
खाल्लं तर खाऊन दे. अहो, ते बुट्टी काढा आता. ते सगळं काढा ते आणि या सगळी बसू दे दहा मिनिटं. गौरीला सांगायचं उद्या दूध देतो मग.
ओ चला तर घाईघाईत का असेना आपण हा छोटासा कार्यक्रम अटेंड करून आलेलो आहोत. आणि गावाकडे अजूनही या अशा गोष्टी होतात, गावाकडे अजूनही श्रद्धा ठेवतात प्रत्येक गोष्टीमध्ये आणि म्हणूनच या गायी अजूनपर्यंत पाळल्या जात आहेत किंवा या गायींची संख्या अजूनही खेड्यामध्ये जास्त बघायला मिळते आपल्याला. आता पुण्या मुंबईकडे गायींच्या सहवासात राहण्यासाठी पर बेड दोन ते तीन हजार रुपये लोक खर्च करायला तयार आहेत. गायीच्या सहवासात राहिल्या कारणाने बऱ्याचशा व्याधी कमी होतात असं सायन्स प्रूफ करून देतात. आणि म्हणून असं ऐकलंय की इंजिनियरचा जॉब सोडून एक मुलगा गायींचा गोठा केला त्यांनी आणि त्या गोठ्यामध्ये दोन गायींच्या मध्ये एक बेड ठेवलेला आहे. जे ऐकले ते तुम्हाला सांगते की आणि त्या बेडवर गायीच्या सहवासामध्ये राहण्यासाठी पर डे ती व्यक्ती दोन ते तीन हजार रुपये चार्जेस आकारते. तर इतकं महत्व आहे देशी गायींचं आणि या श्रद्धा आहेत म्हणूनच खेड्याकडे अजूनही ह्या गायी जतन केल्या जातात. सोशल मीडियाच्या माध्यमातून देशी गायीचं महत्व अगदी कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचत आहे आणि ही एक खूप सकारात्मक आणि चांगली गोष्ट आहे म्हणायला काही हरकत नाही. तर चला पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.